जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने संघर्ष महिला संघ आणि नताशा जितेंद्र आव्हाड यांच्या वतीने महिला प्रीमियर लीग या क्रिकेट सामन्यांचं आयोजन कळव्यातील कावेरी सेतू येथे करण्यात आलं होतं. या निमित्ताने महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. अंतिम सामना आईनगर संघ विरुद्ध ओझोन ब्लॉक हॉक यांच्यात रंगला. अत्यंत चुरशीची लढत देऊन आईनगर संघ कळवा विजयी झाला. विजेत्या संघाला संघर्ष महिला संघाच्या अध्यक्षा ऋता आव्हाड यांच्या हस्ते रोख पारितोषिक आणि चषक देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच संघातील सर्वोत्कृष्ट सामनावीर, गोलंदाज, फलंदाज, क्षेत्ररक्षक यांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केलं. याप्रसंगी पूजा शिंदे, ऋतुजा पवार आणि अन्य महिला सहकारी येथे उपस्थित होत्या.
आता डॉट चेंडू, बॉलरचा नियम संपदा. डॉट चेंडू आला तर पहिला चेंडू आणि लेग बाय स्वरूपात एक धाव गोष्टी धावसंख्येत भर. कव्हरचा खेळायचा प्रयत्न होता, पण बॉलरच्या हातावर. डॉट चेंडू, बॅट आणि दोन चेंडू बाकी. ओझोन या संघाकडून स्टेप आउट झाले. डॉट बॉल. अजून एक पाच. खूप सुंदर गोलंदाजी करताना आणि हिट विकेट झाले तिथे. अजून एक तीन चेंडू. परत ड्राईव्ह केला, पण कव्हर्सच्या हातामध्ये गेलेला तोही निर्धाव. सुंदर क्षेत्ररक्षण बोलता येईल. दोन चेंडू बाकी आहेत आणि आज चौकार आलाय. शेवटचा चेंडू, धावसंख्या झाली 21 आणि ते झेल बाद.